भरपूर लोकांना गणेशजीचा आणि माझा संसार सुखाचा चाललेला बघवत नाही आहे. लोकांच्या पाठीमागे त्यांची बदनामी करत नाही मी आणि तोंडावर त्यांचा अपमान करण्याची हिंमत आणि दम ठेवते. आणि तुम्ही कितीही दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करा, परंतु मी मागे हटणार नाही.
या ना तिचं बाय कसं सुरू आहे काम हे बाय.
आणि भरपूर लोक मला म्हणत आहे की मनीषासुद्धा तुला धोका देणार, ती तुझ्या सोबत लाईक आणि फॉलोसाठी आहे किंवा कशासाठी आहे. तर तुमच्या माहितीसाठी ती कधीच हे करत नाही की माझा व्हिडिओ काढा किंवा असं करा किंवा तसं करा. आणि चांगल्या पद्धतीने ती मला माझं, गणेशजीचं, मुलांचं करते. आणि प्रत्येक मैत्री ही स्वार्थासाठी नसते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि इथं बघू शकता सकाळी सकाळी
काही असे माझ्या जवळचे आहेत की त्यांना माझा नवरा माझ्यासोबत आहे ना ते खपवत नाही. तर मला जनतेला विनंती आहे की तुम्हीच सांगा मी काय करू. स्वामींची शिकवण आहे, काही पण होऊ दे पण आप आपला प्रामाणिकपणा सोडायचा नाही.
इथं केंद्रातून स्वराला सेवा भेटलेली आहे. स्वरा करत आहे माळी.
लेकरांकडून किती आणि कशा पण चुका होतात, पण मायबाप आणि मा बाप माफ करून घेतात आणि पुन्हा नव्याने सुरुवात करतात.
इथं पूजा मॅडम फक्त स्वयंपाक करत आहे. म्हणत असेल कालपासून काय मला स्वयंपाक एक टिपिकल वुमन म्हणून ठेवून दिलं मॅडमनं.
मग जर काही चुका मायबापाकडून पण होतात तर कधी कधी आयुष्य बदलून जातं. मग लेकरांनी पण आईबापाला चुका विसरून पुन्हा पुन्ह्यांदा नवीन संसार सुरू करण्याचा प्रयत्न करतातच ना.
गुड मॉर्निंग. तर इथं ही बनवत आहे पराठा,
मग मायबापाला दोष देण्यात बसण्यात काय अर्थ आहे? कधी कधी मायबापांनी पण लेकरांना समजून घेणे खूप आवश्यक असते.
हे बनवत आहे पराठा. तर आता
आपल्या लेकरांना खरं आणि खोटं यातील फरक शिकायलाच हवा. मुलगी आहेस, हे नको करू, ते करू नको, तिला स्वातंत्र्य द्या. आणि मुलींना पण माझं एकच सांगणं आहे की स्वातंत्र्याचा चुकीचा फायदा नका घेऊ, कारण किती कलियुग येऊ द्या पण आपलं प्रामाणिकपणा सोडू नका. आणि माझ्या वयातील सर्व मुला मुलींना माझं सांगणं की कोणावरही अवलंबून राहू नका. प्रामाणिक आणि कष्टाने हिमतीने जग जिंका. थंडीमुळे कामं सुचत नाही, परंतु मनीषा असल्यामुळे पटापट आमची कामं होतात. आणि थोडंसं माझ्या लाईफमध्ये चांगले क्षण चालू झाले, चांगली मैत्रीण भेटली. आता नवरा जर गुण्यागोविंदाने राहिलेला आहे, आता त्यांना त्यांच्या चुका समजलेल्या आहेत, तर नेहमी नेहमी त्याच चुका तुम्हीसुद्धा का काढता? तो खर्रा पितो, तो दारू पितो, तो असा करतो, तो तसा करतो. हो बाबा, तो दारू पितो तर मी कधी तुमच्यापासून असं लपून ठेवलेलं आहे का की तो दारू पित नाही किंवा तो खर्रा खात नाही? आता जर मी एवढं डिप्रेशन, एवढं जर त्यांना म्हणजे एकदम गुलामगिरीसारखं जर ठेवीन तर तो व्यक्ती राहणार काय? कोणतीही जी समजा हे असतो ना सवयी एकदम सुटत नसते, सुटते का? मग आता त्या व्यक्तीने दारू तर कम्प्लिटली सोडलेली आहे, बरोबर? आता तो व्यक्ती जो काही तंबाखू वगैरे खात असेल तर ते सुद्धा मी त्यांची बंद करणार आहे हळूहळू.
एकही मेड फॉर इच अदर.
चला बाबा, माझ्या ना लाडाचा नवरा जात आहे आता कामाला पाच तारखेपासून. मग मला गणेशजी चहा कोण बनवून देणार?
ठीक आहे बघ, पप्पा कुठे ठेवली
याच्यातच आहे सगळं.
काय होती माझ्या ते पळती.
नाही नाही, मला बाकी दुसरे काम आहे. झाडू मारतो मी आता, कसं आहे घरात.
आणि भरपूर लोक याला एकच टी शर्ट आहे का, याला एकच शर्ट आहे का, तर मला त्यांना पण सांगायचं आहे, हो आहे त्यांच्याकडे एकच. तुम्हाला जर त्या व्यक्तीची एवढी दया कदर येत असेल किंवा त्यांच्यावर एवढं प्रेम येत असेल ना, तर तुम्ही एक काम करा, माझ्या ॲड्रेसवर त्यांच्यासाठी कपडे पाठवून द्या, बरोबर ना. तर इथं आता आमचे सर्व कामं आटोपले आणि मनीषा देवपूजा करायला बसलेली आहे. आणि विशेष म्हणजे मनीषाची आणि माझी मैत्री जात धर्म पाहून आम्ही मैत्री केली नव्हती. नंतर मला कळलं की ती बुद्धिस्ट आहे. तरी पण मी तुम्हाला माहिती आहे, कधीच आम्ही आमच्यासोबत जातपात आमच्या मैत्रीमध्ये आम्ही आणला नाही आणि आणणारही नाही. आणि ती माझ्या इथं स्वामीची पण सेवा करते, माझ्यासोबत ती केंद्रात पण आली आणि या गोष्टीचा मला गर्व आहे की ती सर्व धर्म समभाव मानते आणि सेम माझ्यासारखी ती तिचे विचार आहे. आणि बघा, मी स्वामींची सेवा करते म्हणून गणेशजींनी सुद्धा स्वामींची सेवा केलेली आहे.
हे बघा मनीषाला ट्रेनिंग सुरू आहे लग्नानंतरचा, आताच भाजीपाला कसा घ्यायचा आहे ना मनीषा?
आधीच अनुभव आहे.
नाव का?
पण आता ताईसोबत येऊन थोडं थोडं शिकून राहिले.
हम्म.
आणि पटापट सकाळचे कामं, क्लिनिंग, पूजा वगैरे आटपून आम्ही केंद्रात गेलो होतो दर्शनाला. आणि माझं पाहून आता स्वराज प म्हणजे गणेशजी पण स्वामी सेवा करतात, माळी करतात, त्याच्यानंतर सर्व जे काही आहे ते करतात आणि त्यातच मला खूप आनंद वाटतो.
इकडे या तुम्ही, इकडे या,
आणि नंतर आम्ही भाजीपाला घेऊन घरी आलो आलो.
या ना. तिचं बा कसं सुरू आहे काम हे बा.
आणि मी मनीषाला म्हटलं पोळ्या वगैरे झाला होता, डाळ भात तर लावलेलाच होता, तर मी म्हटलं मी भाजी करते. आणि आम्हाला बाहेर आमच्या घराजवळ एक वास्तू होता, तर तिथं जेवण करायला जायचं होतं. तर गणेशजी बोलली मी जेवण करायला येत नाही, तर लगेच मनीषा बोलली की मी त्यांना भरीत करून देते.
गणेशजी आजचं भरीत हे मिसेस मनीषा नागले मॅडमने केलेलं आहे. एम आर एस ना का हो, यायले कच्चा आलू दिला का त्या सोबत खायले?
आलू नाही आहे.
हे पाय हे पाय कच्चा आलू खाव.
आलू नाही आहे त्याच्यात.
ये ना, ये ये ना, तुला आलू दाखवतो मी, ये.
टाकला ना.
नाही, ते थोडंसं हे राहिलं असेल.
हे आलू नाही तर काय हा?
अच्छा, त्याच्यात आलं असेल.
चला उठणार रे, जेवायला जायला लागते ना, भूक लागली ना इकडे. माणूस तर बसली जेवायला, म्हणून असं नाही बायकोले एखादा घास खाय माझ्या आजचा म्हणून.
तर लगेच गणेशजीने मलासुद्धा एक बाईट बनवला आणि खरंच खूप छान असं भरताचं म्हणजे वांग्याचं कच्चं भरीत मनीषाने खरंच खूप छान केलं होतं. आणि मनीषाला प्रत्येक रेसिपी छान येते. पोळ्या तर एवढ्या जबरदस्त करते, संध्याकाळपर्यंत तिच्या हातची पोळी ही नरम राहते विशेष म्हणजे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी तुम्ही बघू शकता इथं सुरू आहे गरमागरम जेवण आणि इथं केलेली आहे सोयाबीन वडी भाजी, जे की गेलेली आहे आपल्या कोण केलं गणेशजी?
नंतर आम्ही जेवण करायला गेलो. नंतर संध्याकाळी पण मस्तपैकी मनीषाने आपल्या सोयाबीन वड्या असतात ना, त्या केल्या होत्या मसाल्याच्या. आणि ती कधीच लाईक फॉलोसाठी तिने माझ्यासोबत मैत्री केली नाही, परंतु आणि मी पण तिच्यासोबत केली नाही. आपल्या गौनवाली बाई आहे रश्मिताई सोनवणे, तर जे सारंग सोनवणे सर आहेत ना, त्यांची ही स्टुडंट आहे, म्हणजे डान्स शिकत होती मनीषा त्या सरांकडे.
हा, तुमच्या बहिणीला नाव गाव अता पता आहे की नाही? हा
तर एक वेळा मी रश्मिताईकडे गेली होती, तर तिथंच माझा बड्डे त्यांनी सेलिब्रेट केला होता गौनवाल्या बाईंनी आणि तिथूनच मनीषाची आणि माझी ओळख झाली होती.
मनीषा मावशी, पिल्लू तुला मावशीला काय मारलं का?
नंतर मला एकदा काम पडलं होतं आपलं प्रमोशनचं आणि माझ्यासोबत जायला कोणीच नव्हतं, तेव्हा मनीषाने स्वतःहून मला बोलली होती की मलासुद्धा तिकडं काम आहे, तर मी तुमच्यासोबत येते.
मारलं? तिले मारतो तू? मारलं का तिला काल तुले? कसं मारलं होतं तिनं तुले?
आणि तेव्हापासूनच आमची मैत्री घट्ट झाली.
हो का, कसं मारलं होतं? मारू नाही, राहू दे आता सध्या पोळ्या करून आली ते नंतर मारू. पोळ्या करू नये
सांगू काय?
नंतर नंतर.
देऊ काय देऊ काय देऊ काय?
नंदू मामा, नंदू मामा आले बापा.
थांब थांब थांबा थांबा थांबा. ए,
हे म्हणीन काय मला स्वयंपाकावरच भिडवलं म्हणीन आलं त्यापासून. लोकही म्हणते निरा हे का म्हणीन यायच्या आधी स्वयंपाक करायलाच गेली का म्हणी.
असं काहीच नाही आहे.
मग
इंटरेस्ट आहे म्हणून आता याला जेवण करायला द्यायचं आहे म्हणून, नाही तर ताईच करते रोज. मी फक्त व्हिडिओसाठी मी इथे येत असते आणि फक्त आता करत आहे.
असं आहे का ते? अच्छा.
आणि माझ्या हातची टेस्ट कशी आहे ते सांगत आहे मी त्यांना.
हा नाही, आता क पुढच्या वर्षी हिचं लग्न वगैरे करायला चालला करायला करायचं आहे. म्हटलं नाही पाहिजे लोकांनी वा फक्त व्हिडिओ पुरतीच फ्लॅश मारत होती का, इले तर काहीच येत नाही. बघून घ्या, पोरीले चपाती वगैरे मस्त येते, बघू शकता तुम्ही. गणेशजी भाजी कशी झाली वा?
मस्त झाली.
खरंच काय
गरम पाहिजे.
एक नंबर झाली.
एक नंबर झाली हो बा भाजी. ठेवून घेऊ का मनीषाला आपल्या इथं?
ठेवून घे ना.
हा
जेवायला यायला लागेल इथंच मग.
जवळ यायला लागेल मग इथंच.
जेवण काय ते लय मोठी गोष्ट.
ठीक आहे मनीषा, टेन्शन घेऊ नको, आपण घर जवळ घेऊन येऊ. हो तुले तर कॅमेरा.
आणि तिने स्वयंपाक केल्यानंतर गॅस ओटा क्लीन करणे, त्याच्यानंतर भांडी घासणे हे सर्व काम मी करत असते. ते मी तिला अजिबात करू देत नाही. पूर्ण घराचं क्लीनिंग, त्याच्यानंतर कपडे वॉश करणे, वाळू घालणे, कपडे घडी करणे आणि कपडे वगैरे म्हणजे भांडी वगैरे घासणे हे मी त्याला काम करू देत नाही, कारण तिच्या इथं कामवाली बाई आहे. आणि त्याच्यानंतर तिला इडल्या खायच्या होत्या, तर ती मलाच बोलत होती की इडली करा ताई, इडली करा. तर मी काय केलं, सकाळीच इडलीचं भिजू घातलेलं होतं मिश्रण, तर मी इडलीचं मिश्रण पण काढून ठेवलं आणि नंतर मी भांडी वगैरे घासले.
मम्मीच्या कानावर मारलं सांग बरं.
कानाचे
मम्मीच्या पप्पाने म्हणा तुम्हाला समजत नाही का?
तुम्हाला काय
ओ पप्पा
तुकन
कानावर मारलं.
समज नाही काय?
स्वराज माझ्या कानावर मारलं.
नाही
हा नाना. <laughs> चला तर बाय बाय. चल राम राम कर सर्वांना.
मॅम
श्री स्वामी समर्थ.
मला किदे
श्री स्वामी समर्थ म्हण.
ती चमत्ता
हा महाराज स्वामी कुठे आहे?
मम्मी चमत्ता मला
जय जय कर दोन हाताने.
टमाटर कुठे गेला?
हा जय जय कर.
टमाटर
ते स्वामी समर्थ महाराज जय जय कर.
टमाटर आहे टमाटर
हा श्री स्वामी समर्थ महाराज की.
दे किती.
हा तिथे आहे ते ते कॅलेंडर मध्ये पण आहे स्वामी समर्थ महाराज. मन स्वामी समर्थ महाराज की जय मन.
जय जय
हा चला बाय बाय गुड नाईट कर.
जय मम्मी.
हा स्वामी आहेत म्हणा माझे स्वामी मन.
मी
जय जय कर.
सुमी
जय जय करा.
अंदो
झोपतो म्हणा मी स्वामी महाराज मी झोपतो.
मी सुमी
बाय बाय करून दे स्वामींना.
सुमी
बाय बाय स्वामी. हे बघा इथं स्वामींचा फोटो आहे तो दाखवतो.
मी
इथं पण स्वामी आहेत म्हणते, इथं पण स्वामी आहेत. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आज मनीषा मॅडमसाठी इडलीसाठी मिश्रण काढून ठेवलेलं आहे. सकाळी त्यांना इडली वगैरे करून देणार. आता किचन आवरून घेतलेली आहे, तिने स्वयंपाक वगैरे केला. तर मग मी भांडे वगैरे वॉश करून घेतले, सर्व किचन क्लीन करून ठेवलं, कारण मग स्वका सकाळी स्वराचा टिफिन वगैरे करावा लागतो, तो खूप धावपळ होते. ओके तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पाणी पितो
व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.
मम्मी, पाणी पितो.
हो बेटा मी देते, चल.